लोकसभेचे बुलंद आवाज खासदार श्रीकांत शिंदे यांचे पोलादपूरमध्ये आज स्वागत करण्यात आले असून खासदार श्रीकांत शिंदे यांच्या दौऱ्यादरम्यान रात्री 9 वाजता आज पोलादपूर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोलादपूर शिवसेनेच्या वतीने खासदार शिंदे यांचे फटाके फोडून व पुष्पगुच्छ देऊन जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, तालुका प्रमुख निलेश आयरे, शहर प्रमुख सुरेश पवार, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, समाजसेवक रामदास कळंबे, नगरसेवक सिद्धेश शेठ, विनायक दीक्षित, नगरसेविका मृगया शहा, शिवसेनेचे अनिल दळवी, प्रकाश कदम, निलेश कंक, राजेश डांगे, सचिन मेहता, सुनील तळेकर, नितीन भोसले, शिवाजी उतेकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.